नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. गोविंद बाबा जगताप बहुउद्देशीय संस्थेतर्फे आश्रमशाळेतील मतिमंद मुलांना जीवन आवश्यक साहित्य वाटप. दिनांक 25 जानेवारी रोजी माजी नगरसेवक कालकथित गोविंद बाबा जगताप यांचा चौथा स्मृती दिनानिमित्ताने नांदगाव येथील निवासी मतिमंद विद्यालयातील वंचित उपेक्षित मतिमंद मुलांना थंडीपासून संरक्षण व्हावे तसेच त्यांचा शैक्षणिक व बौद्धिक विकास निरंतर चालू राहावा यासाठी शहरातील तरुण युवक समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या विचाराने समाजकार्यासाठी अग्रेसर असणारे सिद्धार्थ जगताप यांच्या गोविंद बाबा जगताप बहुउद्देशीय संस्थेतर्फे आश्रमशाळेतील मतिमंद मुलांना उबदार ब्लँकेट व शालेय साहित्य वाटप करून आयुष्यमती रेखाताई गोविंद जगताप यांच्या हस्ते स्वादिष्ट अन्नदान कार्यक्रम घडवून आणला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असले जिल्हा सत्र न्यायालयाचे ॲडव्होकेट राजेंद्र दिलीप निकम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना माजी नगरसेवक गोविंद बाबा जगताप हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे एक निष्ठावान कार्यकर्ते होते. नामांतर आंदोलन असो किंवा मास मुवमेंट, अनेक आंदोलने, मोर्चे काढले. समाजातील लोकांना मूलभूत हक्क अधिकारांची जाणीव करून दिली. समाजकार्य करीत असताना सन 2000 ते 2004 या कालावधीत नांदगाव नगर परिषदेत नगरसेवक पद भूषवले. त्या पदावर कार्यरत असताना परिसरातील अनेक प्रश्नांना वाचा फोडली आणि विकासात्मक कामांना न्याय दिला. गरीब गरजू लोकांच्या हिताला प्रथम प्राधान्य देऊन त्यांची दिवसाची सुरुवात असायची. फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा वारसा चालवित असताना त्यांनी कधी वेळ काळाची तमा राखली नाही. सामाजिक कार्य करीत असताना त्यांच्या पायाला नेहमी भिंगरी असायची. अनेक लोकांना न्याय हक्क मिळाला, हीच त्यांच्या कार्याची पावती. आभार व्यक्त करताना संस्थेचे अध्यक्ष सिद्धार्थ जगताप संस्थेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पासून प्रेरणा घेऊन व ज्यांनी आयुष्यभर आंबेडकरी विचार आणि समाजसेवा करिता स्वतःला झोकून देऊन काम करीत राहिले असे माजी नगरसेवक गोविंद बाबा जगताप यांच्या कार्याला नेहमी उजाळा मिळत राहावा व समाजसेवा होत राहावी यासाठी संस्था गोरगरिबांसाठी नेहमी कार्यरत राहील. संगी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते अनिल पांडुरंग देवरे, अरविंद अनिल देवरे, अरविंद महाले, भीमराव गांगुर्डे, शरद उशिरे, रेखा जगताप, चंद्रकांत जगताप, श्रीकांत जगताप, सूर्यकांत जगताप, राजश्री गांगुर्डे, नितीन थोरात, प्रशांत गरुड, किरण सुमित, नितीन थोरात इत्यादी कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. RV22 न्यूजसाठी प्रज्ञानंद जाधव, विभागीय संपादक, नांदगाव.
अन्नदान कार्यक्रम आज इथे सिद्धार्थ भाऊ यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांच्यासोबत त्यांना प्रोत्साहन देणारे त्यांचे परिवारातील सर्व सदस्य ते उपस्थित आहेत. त्यासोबत त्यांना चांगले असे मार्गदर्शन करणारे ॲडव्होकेट राजेंद्र भाऊ निकुम साहेब, हे बाबांचे बाचे आणि अन्नदान कार्यक्रम आज इथे सिद्धार्थ भाऊ यांनी आयोजित केलेला आहे आणि त्यांच्यासोबत त्यांना प्रोत्साहन देणारे त्यांचे परिवारातील सर्व सदस्य ते उपस्थित आहेत. त्यासोबत त्यांना चांगले असे मार्गदर्शन करणारे ॲडव्होकेट राजेंद्र भाऊ निकुम साहेब, हे बाबांचे भाचेच आहेत, ते सुद्धा इथे उपस्थित आहेत.
बघताय ना काय पाहता?
आणि गोविंद भाऊंना आपल्याकडे जी दिशा दाखवली, आपल्याकडे जो कार्यक्रमाचे आयोजन केलं, याचे सर्व श्रेय हे देवरे सरांना जातं, म्हणून देवरे सर सुद्धा येथे प्रामुख्याने उपस्थित आहेत. पहिल्या प्रथम तर स्वर्गीय गोविंद भाऊ जगताप, गोविंद बाबा जगताप हे आपल्या नांदगाव नगराचे एक नगरसेवक राहून गेलेले आहेत. त्यांच्या कामाचा आढावा घेतला असता त्यांचं काम खूप सुंदर होतं, खूप चांगले होतं. त्यांचा संयमी स्वभाव आणि त्यांच्या संदर्भात सांगायचं झालं तर त्यांची सतत सेवाभाव करण्याची, समाज कार्य करण्याची त्यांची वृत्ती असल्यानेच त्यांच्या मुलाच्या अंगी सुद्धा तीच वृत्ती विस्तृत झालेली आहे, हे याच्यातून दिसतं. मित्रो, गोविंद बाबा यांचं सतत नाव या नगरामध्ये गाजत राहो किंवा ते द्विगुणित होत राहो या दृष्टीने भाऊंनी, सिद्धार्थ भाऊंनी किंवा त्यांच्या एकूण सर्व सहकार्यांनी, सर्व परिवारांनी त्यांच्या नावाने एक सेवाभावी संस्था सुद्धा स्थापन केलेली आहे. आणि या सेवाभावी संस्थेच्या उद्देशाने किंवा ही सार्थ होण्याच्या उद्देशाने सतत त्यांच्या नावाने समाज उपयोगी कार्य सतत ते करत राहणार आहेत आणि ते कार्य ते सतत चांगल्या प्रकारे करो अशी आपल्या सर्व परिवाराच्या वतीने त्यांना एक प्रोत्साहन देऊया. आणि तसं ते बाबांचं काय ते आपलं बाबांसंदर्भात वकील साहेब देवरे सर हे तर बोलणारच आहेत. तत्पूर्वी आपल्या शाळेच्या वतीने आलेल्या सर्व उपस्थितांचे, पाहुण्यांचे आणि भाऊंचे थोडासा सत्कार समारंभाचा कार्यक्रम.